आज लोकमत न्यूज नेटवर्कला एक बातमी आलेली आहे. मराठवाड्यातील आठ हजार पाचशे पन्नास पैकी पंधराशे सोळा गावातच सापडल्या कुणबीच्या नोंदी. याच्या मागचा अर्थ समजून घ्या. आता याच्यामध्ये किती दस्तावेज तपासले तर दोन कोटी एकवीस लाख बावन्न हजार ही ती बातमी आहे. याच्यामध्ये सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस कुणबी नोंदी दस्तऐवजाच्या तपासणीमध्ये सापडल्या. एकूण सत्तेचाळीस हजार मराठवाड्यात नोंदी सापडल्यात. त्याच्यामध्ये दोन लाख अडोतीस हजार पाचशे एकोणसाठ या नोंदीच्या आधारे नोंदी आहेत सत्तेचाळीस हजार आणि सर्टिफिकेट्स वाचले दोन लाख अडतीस हजार पाचशे एकोणसाठ आणि त्याच्यामध्ये आठ हजार दोनशे सत्तावीस व्हॅलिडिटी वैध झालेली आहे. आता तुम्ही समजून घ्या, कालचा जो हा जी आर आहे, ह्या जी आरमध्ये इथं लिहिलेलं आहे ह्या दुसऱ्या पॅरामध्ये की बटईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते व त्यांचे पूर्वज संबंधित, आता आपण लक्ष देऊन ऐका, संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. म्हणजे काय, म्हणजे ह्या साडेआठ हजार गावापैकी पंधराशे सोळा गावामध्येच कुणबी असल्याचे नोंदी आहे. बाकीच्या सात हजार गावाचं काय? मग त्या सात हजार गावातल्यांनी काय करायचं? आम्ही एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ह्या ह्या गावात राहत होतो, म्हणजे कोणत्या त्या पंधराशे सोळा गावात राहत होतो, आणि मग ते फक्त एक ॲफिडेविट द्यायचे. ते affidavit दिलं की हे कुणबी झाले. त्यामुळं सरकारने एकदम विचार करून कशा कोणत्या अडचणी आहेत, कुठं नोंदी नाही आहेत, मग त्याच्यावर काय उपाय करता येईल हा सगळा विचार करून, सगळा प्लॅनिंग करून हे सगळं हा जी आर आणलेला आहे आणि ओबीसीचा हा केसानी गळा कापलेला आहे. मराठवाड्यामध्ये हा जर जी आर इम्प्लिमेंट झाला तर मराठवाड्यामध्ये नोंदी नसल्या तरी साडेआठ हजार त्या साडेआठ हजार गावामध्ये प्रत्येक जणाला कुणबी सर्टिफिकेट मिळणार आणि ओबीसी आरक्षण संपुष्टात येणार. तुम्हाला साधं ग्रामपंचायत सदस्य होता येणार नाही, तुमच्या शिक्षणामध्ये प्रवेश होता येणार नाही या कुणबी सर्टिफिकेटमुळे. तुम्हाला सरकारी नोकऱ्या घ्यायला गेलात की कुणबी सर्टिफिकेटवाले दहा जण तिथं येणार आणि तुमचा अधिकार संविधानिक डावलला जाणार. याचा आम्ही निषेध करतो. याविरुद्ध नक्कीच आम्ही रस्त्यावरची आणि न्यायालयातली लढाई लढू. धन्यवाद.